शेतकरी मित्रांनो, मक्याचा पीक ज्या शेतकऱ्यांनी आता पहिल्यांदाच घेतलेला आहे त्याची मुलाखत आपण पाहणार आहोत. मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा मार्गदर्शन नसताना आणि अनुभव नसताना त्यांनी स्वतःच्या मेहनतीवर जो इतकी चांगली प्रगती केली त्या मक्याची आता आपण प्रत्यक्ष मुलाखत शेतकऱ्यांच्याद्वारे घेणार आहोत आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसणार आहे. तर मित्रांनो, कशा प्रकारे त्यांनी मेहनत घेतली, काय कष्ट केले ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
माझे नाव रामनाथ रामजी हटवार, मुक्काम nilagondi,
अच्छा. हं. तालुका लाखनी, जिल्हा भंडारा.
तालुका लाखनी, जिल्हा भंडारा.
अच्छा, तर हा किती एकरावर तुमचा मका लावलेला आहे?
हा जवळजवळ म्हणजे तीन एकरामध्ये आहे.
हो का? कोणत्या कंपनीचा मका आहे?
येथं दोन किसमचा आहे, एक महिंद्रा कंपनीचा आहे आणि एक एक ते हा एक डी के सीचा आहे.
हां. हं. हो का?
हं.
तर आता मग याला कोणतं कोणतं खतं दिलं तुम्ही? आता किती दिवसाचा मका झाला आहे?
हा म्हणजे जवळजवळ आता म्हणजे दीड महिन्याचा.
हो का?
हं.
आणि याला आता खत वगैरे कोणते दिला तुम्ही सध्या?
याला आता म्हणजे मिक्सर खत आहे, काही पोटॅश आहे आणि काही थोडा भाग युरिया आहे.
हं. अच्छा. फवारण्या कोणत्या कोणत्या झाल्या?
फवारण्या याच्यामध्ये औषधीच्या दोन झाल्या.
कोणत्या?
पाहिजे आता पोट्यानं आणली होती का जी?
हां, इमॅमॅक्टिन बेंजोइड वगैरे.
हो.
हो का? बरं बरं. मग आता सध्याच्या तुमचा आता याचा रिझल्ट कसा वाटत आहे आता?
याचा सध्याचा रिझल्ट म्हणजे एकदम शंभर टक्क्याचाच आहे.
हो का? आता मग याच्यासाठी तुम्हाला काही मनुष्यबळ वगैरे किती लागला? घरच्या लोकांची काही मदत मिळाली का?
घरची तर मदत काही करावंच लागेल ना, पण मजुराची सुद्धा मजुरी क आपली कामदारीची घ्यावी लागली.
हां. अच्छा, म्हणजे सर्वात मोठी समस्या मजुराची समस्या आहे.
मजुराची मजुराची
मग याला काही वन्य प्राण्याची काही भीती वगैरे?
वन्य प्राण्यांची भीती आहे, पण आमच्याकडे सगळं ते सौर ऊर्जेचं आपलं झटका मशीन लावले आहे.
हो. मग त्यामुळे आता काही
आता जनावराचा प्राबलन कमी झाला.
अच्छा अच्छा. तर मग आता अजून तुम्हाला काही कृषी विभागाकडून काही सवलत वगैरे मिळाली का?
नाही, सवलत गिवलत काही नाही, तर आम्ही स्वतःच्याच मेहनतीत केला.
हो. मग मार्गदर्शन वगैरे काय कोणी करते का? कोणाच्या मार्गदर्शन तुम्हाला शेतीसाठी?
मार्गदर्शन म्हणजे आता सगळे जे दो दुसऱ्याच्या देखाशिकीवरून जे आता सोंदळवरून हे बिजाईत आणला, त्यांनी काही मार्गदर्शन सांगला का या पद्धतीनं तुम्ही लावा.
हं. हां. अच्छा.
हं.
मग हा तणनाशक किती दिवसांना मारला?
हा तणनाशक म्हणजे मग पंधरवाळा
अच्छा. तणनाशक मारल्याच्या नंतर काहीच बाकी राय राहिला नाही?
तणनाशक नाही, कीट मग कीटक कीटक औषधी.
अच्छा अच्छा. कीटक औषधी झाली. आता मका तुमचा सध्या बरोबर आहे.
बिलकुल बरोबर आहे. आता
आता हा याची काढणी कोणत्या महिन्यात होईल?
आता याच्या काढणीच्या भोवते आम्हाला आता समोर समजून येईल. आणि जवळजवळ म्हणजे आता हा तीन फुटाच्या जवळजवळ अडीच फुटाचा आला आहे.
अच्छा अच्छा. त्याच्यानंतर मग आता समोर अजून याची आता कोणत्या गोष्टी बाकी आहेत?
आता समोरच्या भवितव्य आता करावं लागेल, ज्या काही गोष्टी आढळल्या त्या या ज्याच्या याच्या प्रमाण पाहून.
अच्छा अच्छा. काही याची उगवण क्षमतेमध्ये काही अडचण गेली का?
आता पहिला वर्ष याच्या उगमत्याच्या आता का होते कसं होते आता समोर भवितव्य पाहण्या लागेल.
अच्छा, म्हणजे तुम्हाला ला मका लावण्याचा काही अनुभव नाही?
नाही नाही नाही, पहिला वर्ष.
पहिला वर्ष. तुमच्या पहिल्या वर्षाच्या मनानं रिझल्ट कसा आहे?
हा एकदम म्हणजे आता सगळ्यातच आम्हाला तर छानच वाटते, पण आता पुरे गावकरी सांगतात का हा शंभरही टक्के फुल झाला.
अच्छा, म्हणजे आता सध्या गावामध्ये नंबर एकवर तुमचा मका आहे.
हो, माझंच मग आहे.
बरं बरं. अजून तुम्ही शेतकरी मित्राला काय सांगू शकाल मका लागवडीच्या बाबतीत?
आता याचं पुढचं काहीतरी सांगता येईल, ज्याने कोणी विचारला त्याला अशी केला बाबा आम्ही ते केला हे केला, ते नागरटी झाली, त्याच्यामध्ये रोटावेटर झाला आणि मग ट्रॅक्टरच्या सऱ्या टाकण्यात आल्या.
अच्छा. अच्छा, आणि खत कशा पद्धतीने टाकलं?
खत पहिल्यांदा पहिल्यांदा काही शेतामध्ये त्या ताशीच टाकला होती.
अच्छा, तासामध्ये.
हां, पण तो गलत ठरला थोडा.
हां, मग योग्य पद्धत कोणती आहे?
मग योग्य पद्धतीनं जो लागवड केलेला आहे हा म्हणजे दोरीच्या आधारी असा लावलेला आहे, तर त्याच्यामध्ये मग बुडा बुडाकाठी ते वापलेले झाडा त्याच्याकडे सोडला लागला, तर हा शंभर टक्क्याचा याचा योग बरोबर आहे.
हं. अच्छा. हां. अच्छा, ते पद्धत बरोबर आहे.
बरोबर.
मग हा मकाच काऊन लावला तुम्ही? दुसरा दुसरा याच्या व्यतिरिक्त दुसरा पीक काकडे का नाही वळले? मकाच लावायचा कसा सुचला?
आम्ही हां हां याच्यामध्ये आम्ही पहिले धान्य लावत होतो, पण तो शेवटमध्ये मग लाईनचा मोठा प्रॉब्लेम, लाईन बरोबर मिळायची नाही, मग वेळेवर पाणी व्हायचा नाही, मग त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम.
हां. हां. हं.
आमची जागा हे जरा हार्ड आहे, हार्ड असल्यामुळे पाणी ते साचून राहत नाही, त्याच्यामुळे आम्ही आता हा बदल केला का आता यावर्षी धानच लावायचा नाही.
अच्छा. हां. म्हणजे इतर पिकाच्या तुलनेत मक्याला पाणी कमी लागते?
हो, याला पाणी कमी लागते, म्हणजे याचा जवळजवळ पंधरवाडा का आठ दिवसाचा असा
एवढं अंतर ठेवावं लागते.
एवढा अंतरात पाणी द्यावं लागते.
अच्छा, आणि धानासाठी म्हणजे पाणी?
धानाला भरपूर पाणी द्यावं लागते.
अच्छा, तर हा एक मका लावण्याचा मेन कारण होता.
याचं कारण म्हणजे तोच आला का याचा मेन कारण पाण्याची दृष्टी म्हणजे पाचव्या महिन्यामध्ये मग तो पाणी बरोबर होत नाही आणि लाईनचा प्रॉब्लेम, ते ह्या त्या मोठ्या भानगडी ढकळ आहेत, म्हणून आम्ही तो बंद केला.
अच्छा. तर शेतकरी मित्रांनो, आपण यावरून असे समजू शकतो की आपल्या प्रयत्नांना जर कष्टाची साथ आणि जर आपल्या कष्टाला जर नशिबाची साथ मिळाली तर यश मिळायला उशीर लागत नाही. अशा प्रकारे मित्रांनो आपण या शेतकऱ्यांकडून शिकलेलो आहोत. तर मित्रांनो आता बघूया यांना शेवटी नफा किती मिळते तो, आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत राम राम.